नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महिला व बालविकास विभागातर्फे आज एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर आपण समजून घेऊयात. मुख्य लेखा शीर्ष बावीस पस्तीस अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर अंतर्गत भिक्षेकरी गृह या योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस ते चोवीस करिता पुनर्वितरणाद्वारे निधी उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की भिक्षेकरी गृह या योजनेकरिता सन दोन हजार तेवीस ते चोवीस करिता पुनर्वितरणद्वारे जो काही निधी आहे तो उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की सत्तावीस बारा दोन हजार तेवीस म्हणजे की सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे की आजच हा जो काही जी आर आहे तो आला आहे आणि जराही वेळ न घालवता मी तुमच्यापर्यंत तो पोहोचवत आहे. तर संपूर्ण शासन निर्णय आपण समजून घेऊयात. शासन निर्णय सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षाकरिता भिक्षेकरी गृहे या योजनेअंतर्गत दहा कंत्राटी सेवा, तेरा कार्यालयीन खर्च, एकोणावीस आहार खर्च, एकवीस पुरवठा व सामग्री व पन्नास इतर खर्च या उद्दिष्टाखाली अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या निधीचे पुढीलप्रमाणे पुनर्वितरण करण्यास या शासन निर्णयान्वये मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. नेमकी कुठल्या प्रकारे आहे तेही आपण सर्व जाणून घेऊयात. उद्दिष्ट मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण एकशे चार वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तीचे कल्याण शून्य एक वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तींचे कल्याण शून्य एक शून्य एक भिक्षेकरी गृह अनिवार्य बावीस पस्तीस अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर. या अंतर्गत सर्वात पहिले जे काही लेखा शीर्षा जे काही आहे ते म्हणजे की एकोणावीस आहार खर्च, यामध्ये अर्थसंकल्पित अंदाज जो काही होता तो म्हणजे की तीनशे चार पॉईंट नव्याण्णव लाख एवढा हा होता. त्यामध्ये वाढ ही काही झालेली नाही आहे आणि त्यामध्ये जी काही घट करण्यात आलेली आहे यामध्ये ती म्हणजे की एकशे चोवीस पॉईंट शून्य शून्य लाख एवढा जो काही निधी आहे तो हा घट करण्यात आलेला आहे यामधून. आणि यापैकी जो काही पुनर्वितरणानंतर तरतूद जी काही झालेली आहे यामध्ये ती म्हणजे की एकशे ऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख एवढी ही झाली आहे. यानंतर दहा कंत्राटी सेवा यासाठी जी काही अर्थसंकल्पित अंदाज जो काही होता तो म्हणजे की सहा पॉईंट पंचवीस लाख एवढा हो हा होता. यामध्ये वाढ ही दोन पॉईंट त्र्याऐंशी लाख एवढी ही वाढ ही करण्यात आलेली आहे आणि घट यामध्ये कुठल्याही प्रकारची झालेली नाही. आणि ही जी काही तरतूद आहे सध्या पुनर्वितरणानंतरची ती म्हणजे की नऊ पॉईंट शून्य आठ लाख एवढी ही झाली आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की तेरा कार्यालयीन खर्च, यासाठी जो काही अर्थसंकल्पित अंदाज जो काही होता तो म्हणजे की चौदा पॉईंट अठ्ठेचाळीस लाख एवढा हा होता. यामध्ये वाढ ही बारा पॉईंट पंचावन्न लाख एवढी ही वाढ ही झालेली आहे. आणि पुनर्वितरणानंतर जी काही तरतूद जी काही झालेली आहे ती म्हणजे की सत्तावीस पॉईंट शून्य तीन लाख एवढी ही झालेली आहे. यानंतर चौथ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की एकवीस पुरवठा व सामग्री, यासाठी अर्थसंकल्पित जी काही अंदाज जो काही होता तो म्हणजे की तेहतीस पॉईंट सत्याहत्तर लाख एवढा हा होता. यामध्ये वाढ जी काही करण्यात आलेली आहे ती म्हणजे की एकशे सहा पॉईंट चाळीस लाख एवढी जी काही आहे ती वाढ ही करण्यात आलेली आहे. आणि पुनर्वितरणानंतर जी काही तरतूद ही जी काही झालेली आहे एकूण ती म्हणजे की एकशे चाळीस पॉईंट सतरा लाख एवढी जी काही आहे ती पुनर्वितरणानंतर तरतूद ही झालेली आहे. यानंतर पाचव्या क्रमांकाला जे काही आहे सर्वात शेवटचे लेखाशीर्ष ते म्हणजे की पन्नास इतर खर्च, यासाठी जी काही अर्थसंकल्पित अंदाज जो काही होता तो निधी तो म्हणजे की सहा पॉईंट तीस लाख एवढा हा होता. आणि यामध्ये जी काही वाढ ही करण्यात आलेली आहे ती म्हणजे की दोन पॉईंट बावीस लाख एवढी ही वाढ करण्यात आलेली आहे. आणि पुनर्वितरणानंतरची जी काही तरतूद जी काही झालेली आहे यामध्ये ती म्हणजे की तीन पॉईंट बावन्न लाख एवढी ही झाली आहे. आणि या सर्वांचे जर काही आपण एकूण कॅल्क्युलेशन जर का पाहिले तर एकूण एकूण जे काही अर्थसंकल्पित अंदाज जो काही होता तो म्हणजे की तीनशे पासष्ट पॉईंट
एकोणऐंशी लाख हा एवढा होता.
होता. आणि एकूण जी काही वाढ झालेली आहे या सर्वांची मिळून ती म्हणजे की एकशे चोवीस पॉईंट शून्य शून्य लाख एवढी ही वाढ झालेली आहे. आणि एकूण जी काही घट जी काही झालेली आहे ती म्हणजे की एकशे चोवीस पॉईंट शून्य शून्य ही घट ही झालेली आहे. आणि पुनर्वितरणानंतर जी काही एकूण तरतूद जी काही झालेली आहे ती म्हणजे की तीनशे पासष्ट पॉईंट एकोणऐंशी लाख एवढी ही झालेली आहे. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. सदर निधी हा नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे हे राहतील. सदर निधी ज्या प्रयोजनासाठी आहे त्याच प्रयोजनासाठी खर्च होईल व खर्च झालेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास त्वरित सादर करण्यात येईल याची संबंधितांनी दक्षता घ्यावी. सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या सहमतीने त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पंच्याण्णव ऑब्लिक व्यय सहा दिनांक सहा अकरा दोन हजार तेवीस अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड शासन निर्णय जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.